नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी जामखेड तालुक्याचा प्रचार दौरा करून मतदारांशी संवाद साधलाय. यावेळी चौंडी येथे झालेल्या सभेत विखेंसह पालकमंत्री शिंदे यांनी विकास कामासाठी भाजपाला साथ देण्याचं आवाहन केलं आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी जामखेड तालुक्यातील प्रचाराचा शुभारंभ चौंडी येथून केलाय. यावेळी झालेल्या जाहीर सभेस पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, पंचायत समिती सभापती सुभाष आव्हाड, उपसभापती सूर्यकांत मोरे, बाजार समितीचे सभापती गौतम उतेकर, नगराध्यक्ष निखिल घायतडक, भाजपा तालुकाध्यक्ष रवींद्र सुरवसे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, शिवसेना तालुका प्रमुख संजय काशीद, रासप तालुकाध्यक्ष विकास मासाळ, सुधीर राळेभात आदी उपस्थित होते. डॉ. विखे यांनी विरोधकांकडून हेलिकॉप्टर तसेच अन्य मुद्द्यावरून होत असलेल्या टीकेला सडेतोड उत्तर देत विकासाची भूमिका घेऊनच खासदारकीची निवडणूक लढवत असल्याचं सांगितलंय.
हे दोन उमेदवार आहेत, हे दोन नावं आहेत. युवकांनी हा विचार केला पाहिजे की मी आज 18 वर्षाचा झालोय, मला आज मतदानाचा अधिकार मिळाला आहे आणि मला मतदानाचा अधिकार मिळाल्यानंतर मला माझ्या कुटुंबाला जगवायचं असेल, मला माझ्या आई वडिलांना एक आधार द्यायचं काम करायचं असेल तर या दोन उमेदवारांपैकी मला कोण म्हणून स्वतःला मानायचं आहे, हा विचार आपण करणं गरजेचं आहे. असेल तर तसं आपल्या देशाला नरेंद्र मोदींची गरज आहे, तर मी तुम्हाला सांगतो की आपला जिल्हा सुरक्षित ठेवायचा असेल तर जिल्ह्याला सुजय विखे पाटलाची गरज आहे. या वेळेस चुकू नका, या वेळेस ठामपणे निर्णय घ्या. आणि मी म्हणतो म्हणून नाही, एखादा उमेदवार कोणत्या गावातून असेल, कोणत्या भागामधून आलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याची माहिती घेतली पाहिजे. सुजय विखेची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही राहुरीमध्ये जा, तुम्ही लोणीमध्ये जा, जा, हातगाडी विचारा, किराणा दुकानवाल्याला विचारा, एखाद्या गरीब माणसाला विचारा की या ठिकाणी सुजय विखे खासदार म्हणून आम्हाला या ठिकाणी उभा राहतोय, आम्ही त्याला मतदान टाकलं तर काय होईल. पण फक्त माझ्या गावाला जाऊ नका, समोरचे जे आमदार या ठिकाणी लोकसभेला उभे आहेत त्यांच्या गावाला पण जा, त्यांच्या गावाला जा, त्या ठिकाणी असलेल्या पानटपरीवाल्याला विचारा, हॉटेलवाल्याला विचारा, शेतकऱ्याला विचारा की तुमचा आमदार आमच्याकडे लोकसभेला उभा आहे, त्याला मतदान टाकलं तर आमचं काय होईल. एवढं आणि जे काय उत्तर मिळेल, जे काय तुमच्या मनाला पटेल, ज्यांची भूमिका तुमच्या मनाला पटेल त्याला तुम्ही निवडून द्या. मला त्या ठिकाणी काम करायची संधी दिली तर 5 वर्ष सातत्याने या नगर जिल्ह्याच्या विकासासाठी अहोरात्र रोज बसून त्या ठिकाणी दिल्लीमध्ये या नगर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राला आणि या देशाला कळेल एवढं चांगलं काम त्या ठिकाणी लोकसभेमध्ये खासदार म्हणून सुजय विखे करेल, एवढंच मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे.
पालकमंत्री शिंदे यांनी मतदारसंघात विकास कामांतून कायापालट होत असल्यानं लोकसभेला भाजपाचा विजय निश्चित असल्याचं म्हटलंय.
त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये आपल्या भागामध्ये ही विकासाची गंगा आणण्यासाठी तुमचा आशीर्वाद अतिशय फार मोठा होता.
जलसंधारणाची कामं असतील, पर्यटनची कामं असतील, रस्त्याचे कामं असतील, वैयक्तिक लाभाची कोणाची कामं असतील, सगळ्या कामांच्या प्रती माझ्या बरोबर असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मी अतिशय प्रामाणिकपणे इमाने इतबारे प्रयत्न केला, विकास आपल्यापर्यंत खेचून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून साठी ही 17वी लोकसभेची निवडणूक आहे. 17वी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार आहेत सुजय विखे. मला वाटतं ह्याच्या अगोदर बी येऊन गेले असते, पण मला सोडून आणि बऱ्याच जणांना इथल्या सोडून गेले. धावती भेट आणि ते आले होते, पण आता तुम्ही सत्कारला होते, तुम्हाला माहित होतं पुढे काय होणार आहे, त्यामुळे आता मिळून आलोत आम्ही, त्यामुळे आता मेळ एकदम जोरात झालाय.
विखे यांनी पालकमंत्री शिंदे यांच्यासह तालुक्यातील विविध ठिकाणी जनावरांच्या छावण्यांना भेटी देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, Mahanagar news bureau, Jamkhed.